नमस्कार मंडळी, मी Bharti Home Kitchen YouTube चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आज चला एक नवीन रेसिपी, त्यासाठी हे घेतलेले पीठ घेतलेले आहे एक वाटी गव्हाचे आणि अर्धे वाटी गूळ आहे, वेलायची घेतलेली आहे, पाणी आणि आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करणार आहोत. ह्या भांड्यात आपण गरम पाणी करून घेणार आहोत. चला मग गुलगुलेची रेसिपी आहे, खूप सोपी पण आहे आणि चविष्ट पण आहे. चला मग तयारी करूया. पाणी आपण पिठाच्या अनुसार घेऊ शकतो. बघू शकता एक ग्लास पाणी घेतले तर पाऊण ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे आणि अर्धी वाटी गूळ. हे सर्व व्यवस्थित गरम करून घेणार आहोत पाणी आपण, कारण की मिक्स होणार नाही पिठात ते, त्यासाठी. चला मग भांड्यात गूळ आणि पाणी टाकून ठेवले. आता गॅस पेटवणार आहोत. पाक वगैरे काहीच करायचं नाही आपल्याला, फक्त ते वितळून घेणार आहोत आपण गूळ आणि पाणी पिठात टाकण्यासाठी. व्यवस्थित वितळून घेतले का चाळून घेणार आपण चाळणीनं. बघू शकता गूळ आणि पाणी व्यवस्थित वितळलेले आहे. आता गॅस बंद केलेले आहे. आता याला थंड होऊ देणार आहोत आपण एक 5 मिनिटासाठी. थंड झाले का तेव्हाच पीठ मळायला घेणार आहोत. पाणी थोडं थंड झालेले आहे, थोडे थोडे करून आपण चाळून घेणार आहोत आणि जशी पिठाला लागेल आपण त्याचप्रमाणे पाणी टाकणार. आता पीठ टाकून घेणार आता एक वाटी. आपण ह्या हिशोबाने पीठ गूळ वाढवू शकतो. आता टाकून घेतले आपण, जसे जसे पाणी लागेल मी त्याप्रमाणे गूळ पाणी टाकून घेणार आहे. थोडे पाणी शिल्लक राहिलेले आणि पिठाला पाणी लागणार आहे. बघू शकता आपण पुन्हा चाळून घेणार तेवढे पण पाणी. हे थोडे सैलसरच असते पीठ. वेलायची घरीच कुटून घेतलेली आहे, बघू शकता आपण, ती टाकून घेणार मस्तपैकी. खाण्याचा सोडा आहे, बघू शकता एक पिंचभर, एक चुटकीभर. व्यवस्थित मिक्स करणार आता विलायची पावडर आणि सोडा. आपण याला पाणी वगैरे समजा लागत असले तर गरम करून टाकू शकतो त्याच्यात पुन्हा. बघू शकता आता 10 मिनटं आपण भिजू देणार आहे. 10 मिनटं एक मस्त फुगतं ते पीठ आणि त्यानंतरच गुलगुले करायला घेणार. चला थंड झालेले आहे पीठ, 10 मिनटं झालेले आहे झाकून ठेवण्यासाठी. बघू शकता आपण मस्त फुगून आलेले आहे पीठ पण. थोडंसं फेटून घेणार पुन्हा. फेटून घेतले का मस्तपैकी एक जीव होते मग ते.
एकही गुठळी नाही त्याच्यात पिठात, बघू शकता आपण, एकही गुठळी नाही आहे. चला, तेल तापण्यास ठेवलेले आहे. मस्तपैकी तेल पण तापलेले आहे. छानपैकी तेल पण तापलेले आहे. आता आपण करण्यास घेणार आहे गुलगुले. थोडंसं असं वाटीत पाणी घ्यायचं आणि असे बोटं डुबवून आपण गुलगुले पण तेलात सोडणार. बघू शकता, गॅस मध्यम आहे. बघू शकता आपण ऑटोमॅटिक किती फुगून आलेले आहे वरती आणि साईज एकदम डबल झालेली आहे. मधून पण छानपैकी जाळी पडेल. आले आहे ते. मस्त मध्यम गॅसवर भाजून घ्यायचे, ते तळून घेणार. कलर ब्राऊन झाला का काढून घेणार. मग ह्याच कलरवर आपण गुलगुले तळणार. बघू शकता आपण तेलाचे बुडबुडे पण कमी झालेले आहे. आता काढून घेणार आहे सर्व. तेल निथळून घेणार. सॉरी पडले. चला पुन्हा तळून घेणार दुसरी बॅच. बघू शकता आपण सर्व तळून घेतलेले आहे ह्याप्रमाणेच. चला काढून घेणार आता.